ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, हवा तो बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड जाएगी. राऊत यांच्या टीकेला आता अजित पवार यांनी उत्तर दिले असून मी सोम्या गोम्याच्या टीकेला उत्तर देत नाही असे अजित पवार म्हणाले. अजित पवारांनी केलेल्या सोम्या गोम्याच्या टीकेला आता SANJAY RAUT यांनी प्रत्युत्तर दिले आहे. नेमकं काय म्हणाले SANJAY RAUT हे पाहूया.
त्यांचे त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नये आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल, हे मी वारंवार सांगतो. या MAHARASHTRAवर दिल्लीतून आक्रमण होत असताना, MAHARASHTRAचे उद्योग पळवले जात असताना, MAHARASHTRAचे रोजगार पळवला जात असताना, MAHARASHTRAचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या MAHARASHTRAच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असतील. डोळ्यासमोर MAHARASHTRA लुटला जातो आहे, डोळ्यासमोर mumbai तोडली जाते, डोळ्यासमोर mumbai पुण्यातले उद्योग गुजरातला पळवले जात असताना सुद्धा हा फक्त आम्ही तुरुंगात जाऊ बोललो तर या भयाने या भयाने ते लटपटतायत, ते का आमच्यावर बोलणार?
shetakri aakrosh morchaच्या समारोपाच्या वेळी SANJAY RAUT यांनी केलेली अजित पवारांवरील टीका, त्यानंतर अजित पवार यांनी त्या टीकेवर दिलेलं उत्तर आणि नंतर अजित पवार यांच्या टीकेवर पुन्हा SANJAY RAUT यांनी दिलेलं प्रत्युत्तर, हा राजकारणातील आरोप प्रत्यारोपांचा खेळ असा सुरू आहे. आणि आता यावर अजित पवार पुन्हा काही बोलतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.